मित्रांनो, पावसाळी गवार लागवड करायची आहे जून जुलै महिन्यामध्ये, तर मग कोणत्या वाणाची लागवड करावी जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल? तर मित्रांनो, अशाच एक चांगल्या वाणाची आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला सजेस्टिंग अशी चांगली माहिती देणार आहोत जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल गवार या पिकाचं. तर मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बाजूचं बेल आयकॉनचं ब बटन प्रेस करा, कारण की अशीच नवनवीन माहिती आपण या चॅनलवर अपलोड करत असतो, जे आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, आपलं एक छोटं चॅनल आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि आपण व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करूया. तर मित्रांनो, पावसाळी गवार या पिकाची लागवड करायची आहे जून जुलै महिन्यात, तर कोणत्या वाणाची करावी जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल, चांगलं मार्केटिंग भाव मिळेल, असे आपण या व्हिडिओत आपल्याला एक एक चांगल्या वाणाची सजेस्टिंग करणार आहे जे चांगलं उत्पादन मिळे देऊ शकते आणि चांगलं मार्केटिंग भावसुद्धा मिळू शकते या वाणाच्या शेंगाला. तर मित्रांनो, ते आपलं आहे तर हल्दीघाटी कंपनीचं सरित सोमया सातशे हे मित्रांनो असं वाण आहे जे झुमके झुमकेच्या जे शेंगा या या वाणाला लागते दाट, आणि याच्या शेंगा मोठ्या आहेत त्या आणि रुंद. आणि मित्रांनो, ह्या शेंगा तोडणीसाठी सोप्या आहेत त्या. मित्रांनो, आपल्याला चांगल्या वाणाची निवड करणे फार गरजेचं असते. जर आपण चांगल्या वाणाची लागवड केली तर आपल्याला मोठ्या आणि रुंद अशा चांगल्या शेंगा मिळते आणि तोडणीसाठी सोप्या असते. जर मित्रांनो आपण वाणाची निवड करताना चुकलो तर आपल्याला या गवार या पिकाचे बारीक शेंगाचं वाण भरपूर प्रमाणात निघून राहिलेलं आहे आणि बा बारीक शेंगा असतात काही वाणाच्या जे तोडणीसाठी कठीण असते.
आणि या बारीक शेंगाला मार्केटिंग भावसुद्धा जास्त मिळू शकत नाही. त्यासाठी मित्रांनो, या सरी सोमया सातशे या वाणाच्या शेंगा चांगल्या मोठ्या आणि रुंद आहेत त्या आणि तोडणीसाठी सुद्धा चांगल्या या वाणाच्या शेंगा आहे. तर मित्रांनो, आपण या वाणाची लागवड करून च चांगलं आपण उत्पादन घेऊ शकता, चांगला मार्केटिंग भाव मिळू शकते. चांगल्या मोठ्या शेंगा आहेत त्या, चांगल्या या रुंद शेंगा आहे आणि तोडणीसाठी सोप्या शेंगा आहे अशा या वाणाच्या. तर मित्रांनो, अशी माहिती आपल्या व्हिडिओमध्ये होती. जर माहिती आपल्याला आवडलीच तर लाईक करा, कारण की आपल्याला अशाच पुढे व्हिडिओ बनवण्याचं मोटिवेशन मिळत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. जय जवान जय किसान, धन्यवाद.